मित्रांनो, आजचं जे शहापूर फाटीवर मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी झालेला आहे. आज बघूया कोणत्या गावचा बैल आहे. चांगल्या रीतीने पळाला आहे आणि ही आज ढाल मिळवलेली आहे, कारण या ढालीसाठी भरपूर बैलगाडा मालक आणि मेंढा पण मिळालेला आहे. भरपूर कष्ट आहेत या ढालीसाठी. कुठल्या गावचा बैल आहे आणि तुमचा परिचय सांगा.
बैल हा कापूसखेडचा आहे. माझं नाव प्रदीप तुकाराम पाटील, कापूसखेड. रामा शेठ ह्या बैलाचं नाव आहे.
आता आज एक नंबर किती दिवसातून झालाय?
एक नंबर पुसेगावला झाला, त्यानंतर दोन माड झाला पण गुलालात राहिला. त्यानंतर एक महिना दीड महिना आम्ही बैल जरा नाशिकला पाठवून दिली होती. तिकडून परत आल्यावर ही पहिलंच मैदान, त्या पहिल्या मैदानातच एक नंबर केला त्यानं.
आता शेठ, तुम्ही सांगितलं नाशिकला पाठवली बैल, तिकडं पाठवल्यानंतर काय फरक जाणवला की बाबा आपल्या इथं व्यायाम होऊ शकत नाही, त्या भागात होईल?
नाही, कसं आहे, व्यायाम पण होतोय त्यांच्या तिकडं. त्यांच्या तिकडचं जरा तिकडचं लहानपणापासून तिथं बैल असल्यामुळं तिथल्या वातावरणात जरा व्यवस्थित फ्रेश होतो या. त्यासाठी आम्ही त्याला तिकडं पाठवून दिलं होतं आणि तिकडून फ्रेश होऊन आला. आल्यानंतर एक अड्डा केला, थोडासा आम्हाला कमी थोडा पळाल्यागत वाटल्याबरोबर ते जरा छाती भरली होती, जरा चोळून घेतली आणि 10-12 दिवस त्याला विश्रांती दिली आणि आजच पहिल्यांदा अड्ड्यात काढला त्याला.
शेठ, किती दिवस झाले या बैलगाडी क्षेत्रात आहे?
आम्ही एक 20-25 वर्ष आले.
मित्रांनो बघा, बैलाला आजार झाला म्हणजे छाती भरली थोडक्यात, त्याची कंडिशन नव्हती. 20-25 वर्षाचा अनुभव आहे. असंच बैलगाडी क्षेत्रात उतरत नाही कोण पण. या अनुभवामुळे कळतंय की बाबा आपल्या मुख्य प्राण्याला काय झाले त्याला बोलता येत नाही, त्या कंडिशनला थांबवलं बी पाहिजे.
बरोबर आहे, कारण बैलाची परिस्थिती बघितली आपण की आपल्याला त्या बैलाच्या नजरेला नजर लावले कळलं पाहिजे की हा तंदुरुस्त आहे का नाही. असाच आमचा एक पहिला तुफान बेळगावला ऐकला आहे. अड्ड्यात गट पास झाला, बैल ना आल्यावर बसला आणि बसताना तो जरा असा नरम होता. मी सेमीला बैल पळवला नाही, मी लगेच दवाखान्यात नेला. कोणच असं करणार नाही. मी त्याचं ब्लड चेक केलं, रक्त लघवी चेक केली, त्याचं शेण तपासायला दिलं, तर त्याच्या प्लेटलेट फक्त 77,000 राहिल्या होत्या. हे आपल्याला जनावराला काही कळत नाही, ते आपल्या भीतीपोटी किंवा अंगच्या ताकदीवर ते पळत असते किंवा भीतीपोटी उड्या मारत असते, पण आतल्या बाजूला त्याच्या पेशी कमी झाल्यामुळं मी जर लक्ष त्या दिवशी दिलं नसतं तर सकाळपासून बैल अचानक मेला असता, मग आम्ही म्हणणार अटॅक आला त्याला.
बरोबर.
पण आपल्या बैलाची कमतरता काय आहे किंवा बैलाचा फ्रेशपणा जर दिसला नाही आपल्याला तर आपण लगेच बाबा डॉक्टरना, तज्ज्ञ डॉक्टरना बोलवून त्याची तपासणी केली पाहिजे. आणि ज्यावेळी कुठलंही जनावर तंदुरुस्त असतं त्यावेळी मनापासून पळत राहतं.
बरोबर.
आणि मग तुम्ही फायनलमध्ये राहू शकता.
बघा मित्रांनो, या बारीक सारीक गोष्ट आहे ते त्याच्यावर लक्ष द्यायला लागतं. सगळ्या गोष्टींच्यावर लक्ष द्यायला लागतं. नुसतं बैलगाडा याच मैदानात याचं गुलाल करायचा, गट पास करायचा असं नाही.
सगळ्या गोष्टी लक्ष द्यायला लागते बारकाव्यानं, तेव्हा इथपर्यंत येते. आणि त्याला कष्ट आहे सगळ्या, हे आमच्या सगळ्या टीमचं कष्ट आहे. आणि हे सगळा आजचा एक नंबरचा जो विजय आहे ते माझ्या सगळ्या टीमला समर्पित करतो. ह्यांच्यामुळे हा एक नंबरचा विजय आहे.
आता आज हा पायरा कसा जुळून आला? कारण काय होतं, ज्यावेळेस दोन एक नंबरातली बैल चांगल्या प्रकारे येते ती त्यावेळेस असं एक नंबराची यश भेटतंय.
पहिला 8-10 दिवसापूर्वी असाच मी बबलू चाचाला फोन केला होता की आपली गाडी हाणूया तर त्यांनी मला सांगितलं कुठल्या अड्ड्यात हाणूया, तर चोराडचं एक दाखवलं, पुन्हा ते हजार माचीचं ही, तर म्हणली पळायला ही चांगलं आहे, आपण ही करूया. असा पायरा ठरला आणि त्या पद्धतीनं आम्ही आलो पायऱ्याला. दोन्ही पण बैल आली त्या दिवशी.
आज गट पास झाला त्यावेळेस वाटलेला का आज विजयाचा एक नंबर मानकरी होणार आहे?
गट पास झाला त्यावेळेला आम्ही खात्री होती आम्हाला की आम्ही आज गुलालात राहणार आहे. ज्यावेळी सेमी पास झाला त्यावेळेला वाटत होतं की 1-2 नंबर होईल. फायनलला चांगली पळाली, सुट्टी चांगली झाली आणि एक नंबर झाला.
कारण काय होतं माहित आहे का, बैलगाडी क्षेत्रात ज्यावेळेस आपण पहिल्यांदा उतरत असतो त्यावेळेस गट पासची अपेक्षा असती. सेमी पास झाल्यानंतर आपल्याला वाटतं गुलाल मिळावा आणि ज्यानंतर गुलाल होतो त्यावेळेस मालक एक नंबरचा विचार करतो आणि ती गोष्ट आज तुमच्यासोबत घडली.
एक नंबरची अपेक्षा धरून नाही, बैल सेमीला जशी बैलांचं पळाली आणि ज्या स्पीडनं गाडी लागली त्या स्पीडवर बऱ्यापैकी अड्ड्यातले आमचे जे मित्र आहेत त्यांनी आज सांगितले की तुम्ही एक नंबर करताय. पण मनात धाकधुकी राहतेच की काय होतंय काय होतंय, पण ते आपल्या बैलांनी पण मनावर घेतलं, मना पळाली चांगली आणि एक नंबर झाला.
मित्रांनो, संता मामा पण आहेत वाघवाडीचे, कारण अनुभवी व्यक्तिमत्व आहे. संता मामा, आज त्याला धरलंय तुम्ही, बरीच चांगली चांगली बैल केली ती, मोठा लक्षासारखा बैलगाडी क्षेत्रातला देव तयार केला तुम्ही. काय त्यात वैशिष्ट्य जाणवतं पळाचं वेगळं, कारण भरपूर अनुभव आहे.
नाही, रामाच्यात कसं आहे, पळण्याचं संपूर्ण सगळं गुण आहे आणि त्याला <clears throat> मालक पण तसा आहे. म्हणजे ज्या ठिकाणी कमी बैल वाटते त्या ठिकाणी 100% थांबणार आणि संयम पाळून असं पैऱ्याचं नियोजन करून नंबर करणार. त्या पेडगावला पण आम्ही असंच तो बैल काटला, कुठला बैल नाशिकचा तो बैल असा आमचा फोनवर नाना शब्दावर पायरा झाला, तिथं नंबर केला. आता आज पण बबलू चाचाचा आमचा आपला पायरा झाला फोनवरच आणि नंबर केला. म्हणजे रामा शेट पळतोय आणि चांगल्याच पद्धतीने पळतोय. आणि मीच त्यासनी म्हणजे बघितलं, बैल बघितलं बघितलं म्हटलं की त्याकडे गुण सगळं आहेत आणि बैल ह्यो घ्यायचाच.
सगळं सगळं बैलांचं जे आहे की नाही ते संत मामा यांचं कष्ट सगळं संत मामा करते.
घेतला आम्ही, घेतला बैल आम्ही.
संता मामा, ज्यावेळेस एखादं वासरू घडवायचं असेल, भविष्य त्याचं चांगलं बघायचं असेल, कसं वासरू बघितलं पाहिजे? कारण आता भरपूर नादात पडतात मुलं.
नाही, नादात भरपूर आहे ते आणि मैसुरी खोंडांच्या गाड्या पण भरपूर येतात. पण कसं आहे, ठराविक आता काय नवीन जी नादातली लोक आहेत ती कसं असं म्हणजे उड्या मारणार बघून किंवा असं काय, प्रत्येकाची नजर जी आहे ती वेगवेगळी आहे. म्हणजे मी माझ्या पूर्ण आयुष्यात जेवढी बैल घेतली आणि तयार केली, पळवली, म्हणजे जेवढी सांगावी तेवढी थोडी एवढी बैल आहेत माझी, तेवढी बैल त्या पद्धतीने पळतात. आणि आत्ता पण माझ्याकडे वासरं एक नंबरची आहेत. आणि आमच्या नानांच्या दावणीला पण त्यांनी पण बैल आता म्हणजे चांगली बऱ्यापैकी आहेत. हे आता नुसत्या पायऱ्या म्हणत असं खालवर खालवर होतंय, म्हणजे एक पळतो तर एक नाही, स्वतःची दोन्ही बैल एका ठिकाणी पळवून ती नियोजन होत नाही.
एक एक नंबर पण आम्ही घरच्या गाडीत
केलेत घरच्या गाडी.
मित्रांनो बघा, आता नाना तुम्ही बिझनेस करता का शेती व्यवसायच करता?
माझी शेती आहे, राजकारण शेती.
आता राजकारण आणि शेती आता बऱ्यापैकी आहे ना. राजकारण आणि म्हणलं की या खेळात शिरत नाही, ह्या मातीचा रांगडा खेळ आहे. तुम्हाला
हा रांगडा खेळ माझ्या रक्तात आहे, लहानपणापासून आहे.
हा.
मला शेतीची पण आवड आहे आणि बैलांची पण आवड आहे. बैल नाही पळाली पळाली तर दावणीला एक दोन बैल कायम असते ते. आणि माझ्या व्यापातनं मला इकडं कमी लक्ष द्यायला जर भेटलं तरी संता मामा ते सगळे ह्या बैलांचं कष्ट, ह्यांना ह्यांच्याकडे मेहनत करून घ्यायचं. संता मामा, अमोल, अशोक, हे भांदास आहे, विठ्ठल आहे, अमोल, विशाल, सगळी पोरं आहेत तिथं. हे सगळी पोरं त्यांच्या मी नसलो असलो तर त्यांच्या पद्धतीने त्यांच्याकडं कष्ट करून व्यायाम करून घेते ते.
आता शेवटचा प्रश्न विचारतो, या नादात नक्की असं काय भेटते की कुठल्या ह्या नादात आल्यानंतर बरीच लोक म्हणतात की सगळ्या गोष्टी विसरतोय?
ह्या नादातला आनंद हा सगळ्यात मोठा आहे. असा गुलालात राहणारी गाडीचा आनंद सगळ्यात मोठा आहे. आणि ह्या नादात आल्यामुळं बऱ्याचशाच महाराष्ट्रातल्या चांगल्या चांगल्या लोकांच्या ओळखी होते त्या, आणि त्या ओळखी कधी आयुष्यभर आपल्याला जपून ठेवल्या तर त्या कधी पण उपयोगात येतील. अशी माणसं शेतकऱ्याची मैत्री झालेली कधीही आयुष्यात तुटत नाही किंवा तो विसरत नाही. अशी महाराष्ट्रभर सगळे माणसं आपल्याला भेटतात आणि चांगली मनापासनं बोलतात आणि आपल्याला त्यांच्याविषयी आदर वाटतो की ते आपल्याला पण कुठं जाईल तिथं बोलतात, ते आपण पण बोलतो. कुठेही जावा तुम्ही महाराष्ट्रात, कोणतरी आपल्या ह्या बैलगाडी क्षेत्रातला एकतरी भेटतो.
बघा मित्रांनो, त्यांनी
राजकारण ही फक्त तालुका किंवा जिल्हा मर्यादित असते, ही क्षेत्र महाराष्ट्रभर सगळ्या महाराष्ट्र कर्नाटक पर्यंत आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपली तिथं ओळख आहेच या बैलगाडी क्षेत्रामुळे.
मित्रांनो, त्यांनी सांगितलं एक मुद्दा मला पण आवडला की शेतकऱ्याची ओळख ज्यावेळेस होती ना त्यावेळेस ती शेवटपर्यंत राहत असते, कारण संबंध जवळीक असतात. आपण त्यांना शुभेच्छा करूया आणि त्यांच्या टीमला पण की कायम असाच एक नंबरचा गुलाल मिळत राहतील. धन्यवाद.
Thank you.